काय बाई, आता मात्र हद्द झाली. आता काय आम्ही आयुष्यभर सासू सासऱ्यांची सेवा करत बसायची का? आजपर्यंत सासूबाई व्यवस्थित होत्या तेव्हा सर्व काही सुरळीत सुरू होते, पण आता सासूने अंथरूण पकडले आहे तर त्यांची सेवाही आम्हालाच करावी लागते आहे. मुले 3 आहेत म्हटल्यावर तिन्ही मुलांनी आईवडिलांचा भार उचलायला पाहिजे की नको? मला तर वाटते की आता प्रत्येक वस्तूची वाटणी होत आहे तर मग सासू सासऱ्यांची सुद्धा वाटणी हातासरशी करून घेतली पाहिजे. मोठी सून बबिता बडबड करत होती तेव्हा 2 नंबरच्या सुनेला मीनाक्षीला आपल्या जावेचे बोलणे पटले. ती म्हणाली, हो जाऊबाई, तुम्ही बरोबर बोलत आहात. आपण आईबाबांची वाटणी 3-3 महिन्यांसाठी करू. तुम्ही मानाने मोठे आहात, त्यामुळे सुरुवात तुमच्यापासून करू. पहिले 3 महिने तुम्ही त्या दोघांना तुमच्याकडे ठेवून घ्या. हे ऐकताच बबिता भडकली आणि म्हणाली, मी मानाने मोठी आहे ही माझी चूक आहे का? तू म्हणालीस म्हणून सुरुवात माझ्यापासून करायची? वा, बरी हुशार दिसतेस की ग तू. अगं 2 नंबरची सून म्हणून तुझाही मान आहेच की, त्यामुळे तू सुद्धा आधी त्या दोघांना तुझ्याकडे ठेवून घेऊ शकतेस. तेवढ्यात मोठा मुलगा सुधीर म्हणाला, अरे ह्यात आता भांडण करण्यासारखे काय आहे? माझे सोहमबरोबर बोलणे झाले आहे. तो उद्यापर्यंत इथे येईल, त्यामुळे जे काही ठरवायचे आहे ते आपण उद्या मिळून ठरवू. मी तर म्हणतो आपण सरळ चिठ्ठ्या काढू. त्या चिठ्ठीत आपल्या दोघांपैकी ज्याचे नाव येईल त्याच्याकडे पहिले 3 महिने आईबाबा राहतील. घराच्या अंगणात शतपावली करत असलेले जयवंतराव आपल्या मुलाचे आणि सुनांचे बोलणे ऐकत होते. काही वेळाने खोलीत आल्यावर ते आपल्या पत्नीला म्हणाले, ऐकलीस का राधा, आपला मोठा सुपुत्र काय बोलतोय? अगं ही आपली तीच मुले आहेत जे कधी लहानपणी आईजवळ कोण झोपेल यासाठी चिठ्ठी काढत होते. आज आपली तीच मुले चिठ्ठी काढून ठरवत आहेत की आपण ह्या दोघांपैकी कोणाकडे राहायचे आहे. कारण स्पष्ट दिसते आहे की कोणालाही आपल्या दोघांना त्यांच्याकडे ठेवून घ्यायचेच नाही. देवा, ह्या वयात काय हेच दिवस पाहण्यासाठी आम्हाला जिवंत ठेवलेस का? राधा, अगं तसे तर आपण इतके दिवस मुलांची भांडणे तर पाहतच होतो. आज ह्यांचे प्रॉपर्टीच्या वाटणीवरून बोलणे सुरू होते, पण बोलता बोलता तर हे आपली सुद्धा वाटणी करायला निघाले आहेत. काय म्हणावे अशा मुलांना? असे दिवस पाहण्यासाठी आपण यांचे पालनपोषण करून ह्यांना चांगले शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे केले होते का? आपल्या पतीचे बोलणे ऐकून राधाताई म्हणाल्या, अहो मी सारं काही ऐकलं आहे, त्यामुळे काळजी तर मलाही वाटत आहे. मोठ्या सुनेला आपलीही वाटणी व्हावी असे वाटूच कसे शकते? आपण निर्जीव वस्तू आहोत का? तिचे मी समजू शकते, पण आपल्या मुलाला देखील तिच्या अशा बोलण्याचा राग का आला नाही? किती बदलली आपली मुले. असे बोलताना त्यांच्या डोळ्यात पाणी आले. राधाताईंनी डोळे पुसले आणि त्या म्हणाल्या, असो, जर आपलेच नाणे खोटे निघाले तर इतरांना दोष देऊन काय उपयोग? पण तुम्ही धीर धरा, तो वर बसला आहे ना, तो सर्व काही ठीक करेल. उगाच काळजी करू नका. मी तर आजारी पडले आहे, जर तुम्हाला काही झाले तर मग तुमची काळजी कोण घेईल? व्हीलचेअरवर बसलेल्या राधाताई अडखळत बोलत होत्या.
जयवंतराव म्हणाले, पण राधा, मला आता हे काही सहन होत नाही. मला सांग, आता आपल्याला कोण सांभाळणार हे आपली मुले अशा चिठ्ठ्या काढून ठरवत आहेत, हे योग्य आहे का? कोणास ठाऊक देवाने आपल्या नशिबात पुढे आणखी काय वाढून ठेवले आहे. एवढे बोलून जयवंतराव अंथरुणावर जाऊन झोपले आणि परिस्थितीने मजबूर असलेल्या राधाताई डोळ्यातील अश्रू लपवत आपल्या जुन्या आठवणीत हरवल्या. अभिनंदन राधा, तुला तिसऱ्यांदा मुलगा झाला आहे. आता तुझ्या घरी धनसंपत्तीची काही कमी राहणार नाही. मजा आहे तुझी. म्हणजे ज्या आईला तीन तीन मुलगे आहेत त्या आईची म्हातारपणात खूप आयुष असते, असे तिसऱ्या मुलाच्या जन्मानंतर राधाताईंची नणंद म्हणाली होती. राधाताई आणि जयवंतराव यांना 3 मुलगे आणि 3 सुना आहेत. त्यांचा मोठा मुलगा सुधीर, बायको बबिता, तसेच मधवा मुलगा संदीप, बायको मीनाक्षी हे एकत्र कुटुंबात राहतात. दोन्ही मुले आपल्या वडिलांचा बिझनेस सांभाळतात, तर 3 नंबरचा मुलगा सोहम मुंबईमध्ये नोकरी करतो, ज्याचे मनीषा नावाच्या मुलीसोबत 6 महिन्यांपूर्वी लग्न झाले आहे. बबिता आणि मीनाक्षी या दोन जावांचे आपापसात अजिबात पटत नव्हते. बबिताला धाकट्या जावेने केलेले कोणतेही काम आवडत नव्हते. ती मीनाक्षीचा प्रत्येक कामात चूक काढायची. बबिताला वाटायचे, मी घरची मोठी सून आहे, त्यामुळे मीनाक्षीने तिने सांगितलेली सर्व कामे मुकाट्याने ऐकावी. पण आता बबिताने मीनाक्षीच्या कामात चुका काढल्या किंवा तिला जास्तीची कामे सांगितली तर मीनाक्षी काही ऐकत नव्हती. त्यामुळे कधीकधी त्या दोघी किचनमध्ये स्वयंपाक करता करता वाद करायच्या. दोघी जावा शेरास सव्वाशेर होत्या. पण ह्या जावाजावांची भांडणे झाली की याचा परिणाम राधाताई आणि जयवंतरावांना भोगावा लागायचा. कारण बबिता आणि मीनाक्षीपैकी कोणीसुद्धा आपल्या वृद्ध सासू सासऱ्यांना चहा, नाश्ता किंवा जेवणसुद्धा विचारत नव्हत्या. कधी कधी तर सगळा स्वयंपाक एकटीला करावा लागेल म्हणून दोघीही सुना दिवसभर स्वयंपाक खोलीत पायसुद्धा ठेवत नव्हत्या. पण स्वतःसाठी मात्र बाहेरून जेवण ऑर्डर करायच्या. जेव्हा घरात स्वयंपाक बनत नसायचा तेव्हा दोघीही आपल्या नवऱ्याला बाहेर जेवण करा, तसेच मुलांनासुद्धा शाळेच्या कॅन्टीनमध्ये खाण्यासाठी पैसे द्यायच्या. रात्री पुन्हा बाहेरून मागवलेले जेवण ते सर्वजण आनंदाने खायचे. पण जयवंतराव आणि राधाताईंना बाहेरचे जेवण पचत नव्हते. पण याची कोणालाही अजिबात काळजी नव्हती. त्यामुळे राधाताई स्वतः स्वयंपाक खोलीमध्ये जाऊन स्वतःसाठी आणि आपल्या पतीसाठी काही हलके फुलके जेवण, म्हणजे कधी दलिया तर किंवा कधी खिचडी बनवायच्या. पण तेव्हाही मीनाक्षी आणि बबिता सासूला ओरडत असत की सासूबाई, तुम्ही स्वयंपाक बनवताना खोली किती घाण करून टाकता, हे कोण साफ करणार?
राधाताईंचे वय झाले होते आणि वरून त्यांना आजारांनी घेरले होते. डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याचा सल्ला दिला होता. पण जेव्हा दोन्ही सुनांनी सासू सासऱ्यांना जेवण देण्यापासून आपली बाजू झटकली तेव्हापासून त्यांना स्वतःला आपली जबाबदारी उचलावी लागली होती. राधाताई आणि जयवंतराव यांचे कुटुंब त्यांच्या वडिलोपार्जित घरामध्ये राहत होते. जयवंतराव आपल्या पत्नीसह तळघरात राहत होते, तर दोन्ही मुले आणि सुना वरच्या मजल्यावर आपापल्या खोल्यांमध्ये राहत असत. तसे तर तळघर खूप मोठे होते, त्यामुळे त्यांच्या सुनांना वरच्या मजल्यावर राहण्याची तशी गरजही नव्हती. तळघरातील खोल्या रिकाम्याच होत्या, पण कोणतीही सून खाली राहण्यास तयार नव्हती, कारण सासू सासरे खाली राहत होते. त्यामुळे त्यांना भेटायला जर कधी कोणी नातेवाईक आले तर त्या माणसांना चहा पाणी वगैरे द्यायला लागू नये म्हणून त्या दोघी वरच राहत होत्या. दोघींनाही ठाऊक होते की जर दोघींपैकी कोणी खाली सासू सासऱ्यांसोबत राहिले तर त्यांचे स्वातंत्र्य संपेल. त्यामुळे त्यांना आपले स्वातंत्र्य गमवायचे नव्हते. दररोज बाहेरचे जेवण ऑर्डर केल्यामुळे घरामध्ये स्वयंपाक बनत नव्हता आणि ही गोष्ट जयवंतरावांना आतल्या आत सलत होती. त्यांना वाटायचे की घरात दोन सुना असूनही आपल्या पत्नीला आजारी असताना घरातील कामे आणि स्वयंपाक करावा लागत होता. त्यामुळे सुनांच्या अशा वागण्याला कंटाळून जयवंतरावांनी एके दिवशी आपल्या दोन्ही मुलांना बोलावून घेतले आणि म्हणाले, संदीप आणि सुधीर, तुम्हा दोघांनाही ठाऊक आहे की तुमच्या आईची तब्येत ठीक नसते आणि तुमच्या बायका घरातील कामे करायला लागू नयेत म्हणून नेहमी बाहेर जातात. कारण हेच, त्यांना स्वयंपाक बनवायला आणि इतर घरकाम करावे लागू नये म्हणून. पण हे तर योग्य नाही ना? जर त्या दोघींचे एकमेकांशी पटत नाही तर त्यांनी घरातील कामे वाटून घ्यावी. सकाळी बबिताने किचन सांभाळावे आणि रात्री मीनाक्षीने सांभाळावे. स्वयंपाक खोलीतील कामांपासून अंग काढून घेणे आणि रोज रोजचे बाहेरचे जेवण मागवणे ह्यात कसले शहाणपण आहे? वडिलांचे बोलणे ऐकून दोन्ही मुलांनी आपापल्या बायकोला समजावण्याचा प्रयत्न केला, पण आधी तर दोघीही हे समजून घेण्यास तयार नव्हत्या. पण 2-3 दिवसानंतर बाहेरचे जेवण करून जेव्हा सुधीर, संदीप आणि मुलांची तब्येत खराब झाली तेव्हा मात्र दोन्ही सुनांनी घरातील कामे वाटून घेतली. बबिता सकाळचा चहा नाश्ता, दुपारचे जेवण बनवायची आणि मीनाक्षी संध्याकाळचा चहा नाश्ता आणि रात्रीचे जेवण बनवत होती. एकाच घरात राहून दोघी एकमेकींचे तोंड देखील पाहत नव्हत्या. आता सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळचे जेवण त्यांना वेळेवर मिळायला लागले, पण प्रेम किंवा सन्मानाने नाही. त्या दोघींनाही सासू सासऱ्यांसोबत राहायला आवडत नव्हते, पण जोपर्यंत प्रॉपर्टीची वाटणी होत नाही तोपर्यंत तरी त्यांना हे सहन करावे लागत होते. एके दिवशी राधाताई आपल्या धाकट्या सुनेला एवढेच म्हणाल्या की, सुनबाई, आज भाजीमध्ये मीठ थोडेसे जास्त झाले आहे. मला बीपीचा त्रास आहे, त्यामुळे मीठ थोडेसे कमी घालत जा. त्या एवढेच बोलल्या, पण मीनाक्षी रागाने म्हणाली, आई, तुम्ही एक काम का करत नाही? तुम्ही दोन्ही वेळेसचे जेवण तुमच्या मोठ्या सुनेकडून का बनवून घेत नाही?
ती तर माझ्यापेक्षा सुद्धा चांगला स्वयंपाक बनवत असेल ना? रोज रात्री तर माझ्याच हातचे जेवण गिळता आणि वरून स्वयंपाकामध्ये चुका दाखवत आहात. काय बाई, खऱ्याची दुनियाच नाही. एकतर म्हातारपणात यांची सेवा करा आणि वरून ह्यांचे बोलणेही ऐका. इथे खुर्चीत बसून तुम्हाला बोलायला काय जाते? जरा स्वयंपाक खोलीत येऊन बघा किती गरम होते आहे. आपली सून उकाड्यात स्वयंपाक बनवत आहे त्याचे काही वाटत नाही तुम्हाला, वरून तुम्ही नखरे करत आहात. हे बघा आई, जर तुम्ही असेच मी बनवलेल्या स्वयंपाकाला नावे ठेवणार असाल तर मी काही तुमचा स्वयंपाक बनवणार नाही. मग बनवून घ्या त्या लाडक्या सुनेकडून. जेव्हा मीनाक्षीचे हे बोलणे बबिताने ऐकले तेव्हा ती घाबरली. ती मनात म्हणाली, जर असे झाले तर सासू सासऱ्यांचा दोन्ही वेळचा स्वयंपाक मला एकटीला बनवावा लागेल. असा विचार करून ती पटकन पायऱ्या उतरून खाली आली आणि म्हणाली, आई, जे काही ताटात वाढले आहे ते मुकाट्याने खा. उगाच नाटक करू नका. तुम्हाला तर ठाऊक आहे की आम्ही आमच्या कुटुंबासाठी बाहेरचे जेवण ऑर्डर करू शकतो. आमचे कसे तरी भागेल, पण तुमचे काय? पण तुम्हा दोघांना तर बाहेरचे जेवण चालत नाही. फक्त तुम्हा दोघांमुळे स्वयंपाक बनवावा लागतो आहे आम्हाला, तर तुम्ही नाटकं सुरू करताय. काय म्हणायचे याला? राधाताई आणि जयवंतराव सुनेच्या बोलण्याने आश्चर्यचकित झाले. राधाताई फक्त भाजीत मीठ कमी घाल असे म्हणाल्या होत्या, त्याचे फक्त हो एवढेच उत्तर अपेक्षित होते. पण ह्या दोन सुनांनी तर पराचा कावळा केला. जयवंतराव आणि राधाताईंना पक्की खात्री झाली की ते आता मुलांवर भार झाले आहेत. राधाताई तर आधीच आजारी होत्या आणि आता सुनांकडून दिलेला त्रास त्या सहन करू शकल्या नाही आणि एके दिवशी अचानक त्यांचा ब्लड प्रेशर एवढा वाढला की त्यांना अर्धांग वायूचा झटका आला. त्यांचे अर्धे शरीर बेकार झाले आणि त्यांना व्हीलचेअरचा आधार घ्यावा लागत होता. आजपर्यंत त्या कशातरी उठत बसत स्वतःचे काम करत होत्या, पण त्यांना लकवा मारल्यामुळे त्या आता दोन्ही सुनांवर आश्रित झाल्या होत्या. राधाताई आता दिवसभर शून्यात हरवल्यासारख्या व्हीलचेअरवर बसून असायच्या. जयवंतराव आपल्या पत्नीकडे लक्ष देण्यासाठी, तिला काय हवे नको पाहण्यासाठी आता घरी राहू लागले. कारण सुनांकडून खूप मुश्किलीने त्यांना दोन घास खायला मिळायचे. एकदा सासू सासऱ्यांचे जेवणाचे ताट खोलीत आणून दिल्यानंतर त्या पुन्हा त्यांच्या खोलीकडे ढुंकूनही पाहत नव्हत्या. त्यांना आणखी काय हवे आहे, काय नको हे विचारणे त्यांना गरजेचे वाटत नव्हते. आता जयवंतराव घरी बसून असल्यामुळे दोन्ही मुलांमध्ये बिझनेसमुळे भांडणे होऊ लागली. सुधीरने संदीपवर आरोप लावला की तो दुकानातून जास्त पैसे घेतो, त्यामुळे हिशोबामध्ये गडबड होते आहे. संदीपचे म्हणणे होते की दादा त्याच्यावर खोटा आरोप करत आहे. आता यातून त्यांना एकच पर्याय दिसत होता, तो म्हणजे दोन्ही भावांनी आता वेगळे राहण्याची वेळ आली आहे.
सुधीरचे म्हणणे होते की माझी दोन्ही मुले मोठी होत आहेत, त्यामुळे मला त्यांचा खर्च जास्त आहे. जर संदीप अशा प्रकारे दुकानातून पैसे घ्यायला लागला तर तो दिवस दूर नाही जेव्हा आपण सर्वजण दोन वेळच्या अन्नाला महाग होऊ. अशी वेळ येऊ नये म्हणून वाटणी करण्यातच फायदा आहे. त्यामुळे दोघांनी आईवडिलांचा विचार न घेता प्रॉपर्टीच्या वाटणीचा निर्णय घेतला. त्यांच्या मते जर ते दोघे दुकान सांभाळत आहेत तर दुकानाचे फक्त दोन वाटे केले जावेत, कारण तिसरा भाऊ सोहम तर नोकरी करत होता. दोघांनी मिळून त्यांचे वडिलोपार्जित घर आणि गावापासून दूर असलेले दुसरे घर होते त्याची सुद्धा वाटणी करण्याचा निर्णय स्वतःच घेतला, ज्यामध्ये वडिलोपार्जित घर सुधीरच्या वाट्याला आले आणि गावापासून दूर असलेले घर संदीपच्या वाट्याला आले, कारण सोहमने तर मुंबईत घर घेतले होते. त्यामुळे त्यांच्या मतानुसार सोहमला काही घराची गरज नाही. तसेच गावाकडील जमिनीबद्दल सुद्धा त्यांच्या मनात विचार आला की त्या जमिनीचे सुद्धा तीन समान भाग करून जमिनीची देखील वाटणी केली पाहिजे. हे ऐकून बबिता आणि मीनाक्षी खूप खुश झाल्या. मीनाक्षी तिच्या नवऱ्याला संदीपला म्हणाली, मला तर सुरुवातीपासून वेगळे राहायचे होते, पण तेव्हा तुम्ही नको म्हणत होतात. तुम्ही पाहिले ना मोठ्या दादांनी तुमच्यावर कसा आरोप लावला. पण मलाही चांगलेच ठाऊक आहे की तेही काही धुतल्या तांदळासारखे स्वच्छ नाहीत. दादा देखील दरवेळी दुकानातून पाहिजे तेव्हा पैसे उचलतात. मी कितीतरी वेळा जाऊबाईंना पैसे देताना पाहिले आहे त्यांना, पण तेव्हा तर तुम्ही कधीच त्यांना हिशोब मागितला नाही. उलट त्यांनी तुमच्यावरच खोटा आरोप लावला. दुसरीकडे सुधीरची बायको बबिताही हा विचार करून खुश होती की आता ह्यापुढे रोज रोज तिला जावेचे तोंड पाहावे लागणार नाही. ती सुधीरला म्हणाली, मी तर तुम्हाला आधीपासून म्हणत होते की हे दोघे नवरा बायको एक नंबरचे आगाऊ आहेत. बरे झाले आपली त्यांच्यापासून सुटका झाली. दोन्ही मुले सुना खूप खुश होत्या, पण वेगळे राहण्याच्या आनंदामध्ये ते आपल्या आई वडिलांना तर जणू विसरून गेले होते. जयवंतराव आणि राधाताई बसून हे सर्व पाहत होत्या आणि त्यांचे बोलणे ऐकतही होते. त्यांनीही मनात विचार केला की जो मुलगा आणि सून आम्हाला सोबत ठेवेल आम्ही आनंदाने त्यांच्यासोबत राहू. राधाताई जयवंतरावांना म्हणाल्या, जो मुलगा आपल्याला त्याच्याकडे राहायला बोलावेल आपण दोघांनीही काहीही न बोलता त्याच्यासोबत जायचे. तसेही आपल्याला ह्या उतारवयात आणखी काय हवे आहे, दोन वेळचे जेवण. पण तुम्ही मात्र आता काही बोलू नका. तेवढ्यात जयवंतराव म्हणाले, अगं राधा, मी का बरं फाटक्यात पाय घालू? पण हो, जर गोष्ट आपल्या अस्तित्वाची असेल तर मी काही गप्प बसणार नाही. काही वेळाने जेव्हा जयवंतराव अंगणामध्ये फिरत होते तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांची मुले आणि सुना चौघेही बसून चर्चा करत आहेत. ते विचार करायला लागले, आजपर्यंत ज्या मुलांमध्ये सुनांमध्ये 36चा आकडा होता तेच आज प्रत्येक गोष्टीची वाटणी आणि निर्णय घेतल्यानंतर एकत्र बसून काय बोलत असतील. तेवढ्यात त्यांच्या कानावर मोठ्या सुनेचा बबिताचा आवाज आला. ती म्हणाली, उद्या भाऊजी आल्यानंतर आई आणि बाबांच्या नावाची आणि आपल्याही नावाची सुद्धा चिठ्ठी काढू. ज्या चिठ्ठीत ज्याचे नाव येईल ते दोघे त्यांच्यासोबत पहिले 3 महिने राहतील. तेवढ्यात मीनाक्षी म्हणाली, जाऊबाई, कोणा एकाच्या माथ्यावर ह्या दोघांना न ठेवता आई आणि बाबा यांची वेगवेगळी चिठ्ठी काढू, ते जास्त सोयीस्कर पडेल. सर्वांनी मीनाक्षीच्या बोलण्याला सहमती दिली. सुनांच्या मनात सासू सासऱ्यांना वेगळे ठेवण्याचा विचार आहे आणि याला मुलांचीही सहमती आहे. ह्या गोष्टीमुळे आज जयवंतराव आतून तुटले होते. त्यांच्या शरीरातून जणू जीव गेला होता. रात्री त्यांना झोप आली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी नाश्ता वगैरे काही केला नाही. आता आपली आपल्या पत्नीपासून ताटातूट होणार आहे ह्या विचाराने त्यांचे मन बेचैन झाले होते. त्याच दिवशी सकाळी त्यांचा सर्वात धाकटा मुलगा सोहमसुद्धा आपल्या पत्नीसह घरी आला आणि सरळ आपल्या आईबाबांना भेटण्यासाठी त्यांच्या खोलीत गेला आणि आपल्या आईची अशी अवस्था पाहून घाबरला आणि वडिलांना म्हणाला, बाबा, एक आठवडा झाला आई आजारी आहे, पण तुम्ही मला फोन करून काहीच सांगितले नाही. काल दादाचा फोन आला होता तेव्हा मला आईबद्दल ठाऊक झाले. जयवंतराव म्हणाले, बाळा, तू तुझ्या कामांमध्ये खूप व्यस्त असतोस, त्यामुळे मला तुला त्रास देणे योग्य वाटत नाही. सोहम म्हणाला, बाबा, माझ्या कामापेक्षाही तुम्ही दोघे मला जास्त महत्त्वाचे आहात. असे बोलताच बाबा सोहमकडे पाहू लागले. सकाळचे 10 वाजले होते, पण अजूनही कोणीही नाश्ता केला नव्हता. हे समजल्यावर सोहमची बायको मनीषा स्वयंपाक खोलीत सर्वांसाठी नाश्ता बनवायला गेली आणि थोड्याच वेळात तिने सासू सासऱ्यांसाठी गरमागरम नाश्ता बनवून आणला आणि ती स्वतःच्या हाताने सासूला नाश्ता भरवू लागली. काही वेळाने सुधीर आणि संदीप आपल्या पत्नीसह जयवंतरावांच्या खोलीमध्ये पोहोचले. एक दिवस आधी प्रॉपर्टीच्या वाटणीविषयी जो निर्णय त्यांनी घेतला होता तो दोन्ही मुलांनी जयवंतरावांना ऐकवला. सोहम हे ऐकून आश्चर्यचकित झाला. तेव्हा मोठी सून बबिता म्हणाली, भाऊजी, तुम्ही आता आला आहात तर हातासारखे आईबाबांची सुद्धा वाटणी करू. आम्ही विचार केला आहे की आईबाबा 3-3 महिने आपल्या सर्वांसोबत राहतील आणि सर्वात आधी ज्याच्यासोबत राहतील हे आपण चिठ्ठी काढून ठरवू. तेव्हा सोहम म्हणाला, वहिनी, हे तर बरोबर नाही ना. हे दोघे आमचे आईबाबा आहेत, घरातील सामान नाही ज्यांची तुम्ही वाटणी कराल. बबिता म्हणाली, भाऊजी, तुम्ही तर मुंबईमध्ये दोघे राजाराणी मजेत राहता, पण ह्या दोघांचे सर्व काही आम्हाला पाहावे लागते. म्हणजे दोघांच्या खाण्यापिण्यापासून, कपड्यालत्त्यापासून ते औषध गोळ्यांपर्यंत सर्व काही खर्च आम्हाला करावा लागतो. सोहम म्हणाला, असे का बोलत आहात वहिनी? आईबाबांच्या खर्चासाठी दर महिना मी दादाकडे पैसे पाठवत असतो. खोटे वाटत असेल तर विचारा दादाला. त्याचे बोलणे चालू होते तेवढ्यात सोहमला एक फोन कॉल आला आणि तो फोनवर बोलत बाहेर अंगणात गेला. फोनवर बोलून मागे वळला तेव्हा त्याने पाहिले तर त्याची बायको मनीषा उभी होती. ती म्हणाली, मला तुमच्याशी एक महत्त्वाचे बोलायचे आहे. सोहम म्हणाला, बोल ना, काय झाले? मनीषा म्हणाली, मला सांगा, जर आपण आईबाबांना कायमचे आपल्याकडे ठेवून घेतले तर?
त्यांचा सांभाळ करणे ही एक मुलगा आणि सून म्हणून आपले कर्तव्य आणि जबाबदारीसुद्धा आहे. मनीषाचे बोलणे ऐकून सोहमच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तो म्हणाला, मनीषा, मी सुद्धा हाच विचार करत होतो की एकदा तुला ह्याबद्दल विचारावे. मनीषा म्हणाली, अहो, ह्यात विचारण्यासारखे काय आहे? आईबाबांनी तुम्हाला लहानाचे मोठे करून तुम्हाला तुमच्या पायावर उभे करून त्यांचे कर्तव्य निभावले आहे. मग आता तुम्ही तुमचे कर्तव्य निभावण्यासाठी तुमच्या बायकोची परमिशन घेणार आहात का? हे ऐकून सोहम म्हणाला, मनीषा, किती छान आहेत तुझे विचार. असेच विचार प्रत्येक सुनेचे असले तर कोणत्याही वृद्धाला वृद्धाश्रमात जाण्याची गरज भासणार नाही. काही वेळाने सोहम आपल्या वडिलांकडे गेला. त्याने बाबांना स्वतःचे आणि मनीषाचे म्हणणे बोलून दाखवले. मुलाचे आणि सुनेचे विचार ऐकून जयवंतरावांचे हृदय गदगद झाले. ते म्हणाले, आम्हाला तुझ्यासारखा मुलगा आणि मनीषासारखी सून लाभली, मी धन्य झालो. सोहम म्हणाला, बाबा, आम्ही दोघे तुमचे सामान पॅक करतो. आता तुम्ही आमच्यासोबत मुंबईला येणार आहात. आपण तिकडे गेल्यानंतर आईला चांगल्या हॉस्पिटलमध्ये दाखवून तिच्यावर उपचार करूया. मला खात्री आहे की आई काही दिवसात चांगली होईल. जयवंतराव गंभीर झाले आणि म्हणाले, पण आता एक खूप महत्त्वाचे काम करणे बाकी आहे. आधी मला ते काम करू देत, मग आपण सर्वजण मुंबईला जायला निघू. सोहम म्हणाला, कोणते महत्त्वाचे काम बाबा? जयवंतराव म्हणाले, जेव्हा ते काम होईल तेव्हा मी तुला नक्की सांगेन. आता तुम्ही दोघे जाऊन आराम करा. आणि कोणाला काही न बोलता ते बाहेर निघून गेले आणि संध्याकाळपर्यंत घरी आले. त्यांच्या हातात काही कागदपत्र होती आणि चेहऱ्यावर आत्मविश्वास होता. जयवंतरावांनी आपल्या तिन्ही मुलांना आणि सुनांना आपल्या खोलीत बोलावून घेतले आणि ते म्हणाले की वाटणीबद्दल मी एक निर्णय घेतला आहे. हे ऐकून मोठा मुलगा म्हणाला, निर्णय? आता कोणता निर्णय घेणे बाकी होते? त्या दिवशी आम्ही दोघांनी सर्व काही ठरवले आहे. जयवंतराव म्हणाले, तो निर्णय तुम्हा दोघांनी घेतला होता, पण मी त्या निर्णयाला स्वीकृती दिली नव्हती. आता मी जो निर्णय घेतला आहे तो ऐका. मी ह्या घराचे 3 हिस्से करणार आहे. असे बोलत त्यांनी कागदपत्रे आपल्या दोन्ही मुलांकडे दिली. कागदपत्र पाहून दोघेही चकित झाले. संदीप म्हणाला, बाबा, तुम्ही आमच्यासोबत असे कसे करू शकता? ह्या घराचे 3 हिस्से करण्याचा काय अर्थ आहे? सोहमने तर मुंबईमध्ये स्वतःचे घर घेतले आहे, मग त्याला इथल्या घराची गरजच काय? जयवंतराव म्हणाले, अरे थांब, अजून माझे बोलणे संपले नाही. मी पुढे काय बोलणार आहे ते तरी ऐकून घे. मी फक्त ह्या घराची नाही तर माझ्या दुकानांची सुद्धा 3 समान वाटणी केली आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सोहमसोबत मी माझे एक जॉईंट अकाउंट उघडत आहे. गावातील प्रॉपर्टी विकून जेवढे पैसे येतील ते त्या जॉईंट अकाउंटमध्ये जमा होतील, जेणेकरून माझ्या बायकोवर चांगल्या प्रकारे चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार होऊ शकतील.
बाकीचे राहिलेले पैसेसुद्धा सोहमचेच असतील. हे ऐकून बबिता आणि मीनाक्षी रागाने म्हणाल्या, हा तर सरासर अन्याय आहे बाबा. आम्ही एवढे दिवस तुमची सेवा केली, त्याचे तुम्ही हे फळ दिले आहे का? जयवंतराव म्हणाले, कोणती सेवा सुनबाई? आम्हाला दोन वेळची भाकरी कोण देईल याचा निर्णय घेण्यासाठी तुम्ही चिठ्ठ्यांचा आधार घेत होतात. आपल्या आईचा चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार करण्याऐवजी तुम्हा लोकांना प्रॉपर्टीची वाटणी महत्त्वाची वाटते. खरे तर आज फक्त तुम्ही दिलेल्या त्रासामुळे माझी बायको व्हीलचेअरवर बसून आहे. जरा बघा तिची अवस्था. असे बोलताना जयवंतराव जोरजोरात रडायला लागले. आपल्या पतीला अशा प्रकारे रडताना पाहून राधाताईंच्या डोळ्यांमध्ये पाणी आले. दोन्ही सुना खाली मान घालून उभ्या होत्या. सोहम म्हणाला, बाबा, मला प्रॉपर्टीमधील एक पैसासुद्धा नको आहे. मला फक्त तुमचा आशीर्वाद आणि तुमची आयुष्यभरासाठी साथ पाहिजे. जयवंतराव म्हणाले, बघा रे गाढवांनो, हा तुमचा धाकटा भाऊ आहे. तुम्हा तिघांवर मी सारखेच संस्कार केले होते, पण तुम्ही कानाने हलके होतात म्हणून बायकोच्या ऐकण्यात येऊन आई वडिलांवर अन्याय केला. पण ह्याची परतफेड तुम्हाला ह्याच जन्मी करायची आहे हे लक्षात असू द्या. आज समजले, ज्या मुलाला आईवडिलांच्या कष्टाची जाणीव असते आणि जी सून सासू सासऱ्यांना स्वतःचे आईवडील मानते तो मुलगा आणि सून घर विस्कटू देत नाहीत. सोहम बाळा आणि मनीषा बेटा, I am proud of you. असे म्हणत जयवंतरावांनी आपल्या मुलाकडे प्रॉपर्टीचे पेपर्स दिले. सोहम काहीही नको म्हणत होता, पण बाबांनी त्याला स्वतःची शपथ घातली. ते म्हणाले, तुझ्याकडे खूप असेल बाळा, पण माझी ही भेट समज आणि आता तू नकार देणार नाहीस. दुसऱ्याच दिवशी सकाळी जयवंतराव आणि राधाताई सोहम आणि मनीषासोबत मुंबईला गेले. तिथे गेल्यानंतर सोहम आपल्या आईला एका चांगल्या डॉक्टरांकडे घेऊन गेला. डॉक्टरांनी काही औषधांसोबत स्पेशल डाएट आणि खास पद्धतीचे एक्सरसाइज सांगितले. मनीषाने सर्व काही समजावून घेतले आणि आपल्या सासूची सेवा करण्यात दिवस रात्र एक केली. काही दिवसातच राधाताई अगदी ठीक झाल्या. आज कलियुगातील श्रावणबाळ आणि त्याच्या संस्कारी बायकोने आपल्या वृद्ध आईवडिलांचे म्हातारपण सुधारले होते. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya marathi storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.